हॅलो आई, सर्वप्रथम तुला 75व्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज खूप आनंदाचा क्षण आहे आमच्यासाठी, तुझ्यासाठी. वयाची 75 गाठणे म्हणजे खूप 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 कठीण काम आहे सध्याच्या परिस्थितीत, पण तू नेहमी हसत खेळत आनंदी राहत हे पल्ला गाठलेला आहेस, त्याबद्दल तुझे मनापासून अभिनंदन. एक छोटासा प्रयत्न केलेला आहे आम्ही, स्पेशली रसिकाने. तिने खूप मेहनत घेतली आहे. तिचीच आयडिया आहे की अशा प्रकारे व्हिडिओ बनवून तुला असं जरा हटके शुभेच्छा द्यायच्या. काही कारणामुळे किंवा बऱ्याच जणांच्या प्रकृतीमुळे सगळ्यांना काही यायला जमलेलं नाही आहे. प्लॅन ठरवलेला तसा गेला नाही, पण असंच एक हटके प्रयत्न आम्ही केला आहे तुझ्या 75व्या वाढदिवसासाठी. तर तो असाच आमचा प्रयत्न गोड मानून घे. असेच तुझे आशीर्वाद आमच्याबरोबर राहू दे आणि पुढील दीर्घायुष्यासाठी तुला खूप खूप शुभेच्छा. अशीच आमच्या साथ नेहमी साथ देत राहा.
नमस्कार, आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. माझ्या आजीची मेघना मनोहर लेले आणि लग्नाआधीची मंगला रामचंद्र नायगावकर. आज आजीचा 75वा वाढदिवस आहे. तिच्यासाठी खास शुभेच्छा.
मंगला रामचंद्र नायगावकर. 11 जुलै 1950 साली नायगावकर कुटुंबातील सर्वात मोठ्या मुलीचा जन्म झाला. त्यांचं बालपण कुर्ला आणि सांताक्रूझ या ठिकाणी गेलं. आई वडील आणि चार भावंडं यांच्यासोबतचा काळ उत्तम गेला. सगळ्या भाचे आणि पुतण्यांची लाड पुरवणारी आत्या, मावशी, काकू झाली. तील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लग्न. 20 डिसेंबर 1989 रोजी मनोहर दिनकर लेले यांच्याशी लग्नगाठ बांधली गेली आणि सुखी संसाराची सुरुवात झाली.
17 जानेवारी 1991 रोजी एका गोड मुलाला जन्म दिला आणि फॅमिली कंप्लीट झाली. पुढे उत्तरोत्तर कुटुंबातील संपूर्ण नातेवाईकांमध्ये प्रेम, माया, आदर वाढत होता, द्विगुणित होत होता. आणखीन एक आनंदाचा क्षण आला जेव्हा मुलाच्या लग्नाचा घाट घातला. मुलाचे लग्न झाले, छान संसार सुरू झाला, सुनेसोबत छान वेळ व्यतीत होत होता. एका गोड परीचं आगमन झालं आणि आजी म्हणून प्रमोशन झालं. आजी आणि नात हे नातंच असं असतं. नात आजीसोबत खेळू लागली, खोड्या करू लागली आणि आजीही त्यात रमू लागली. अशा या आजीला 75व्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हॅलो मंगल, कशी आहेस? तुला 75व्या वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तुझ्या घरात सुखसंपत्ती नांदो आणि तुला निरोगी आयुष्य लाभो, हीच देव ईश्वरचरणी प्रार्थना.
हॅलो, नमस्कार आई.
नमस्कार.
75व्या वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
75 वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आहेत तुम्हाला.
कशा आहात तुम्ही?
कशा आहात तुम्ही?
नमस्कार काकू, तुम्हाला 75व्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. मी लग्न झाल्यापासून तुम्हाला बघते, तुम्ही एकदम हसत खेळत असता, तुम्ही प्रॅक्टिकल विचार करता, पॉझिटिव्हली सगळ्या गोष्टी घेता. त्यामुळे तुमच्याशी भेटून, तुमच्याशी फोनवर बोलून खूप छान वाटतं आणि असं वाटतं की आपणही त्याच्यामुळे एक उमेद येते की आपणही नेहमी पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे. आणि खूप छान तुम्ही जे आता जे सगळं तुमचं चाललंय ते सगळं अजून व्यवस्थित होवो आणि आपण लवकरच भेटूया. Okay, bye.
काकू नमस्कार. तुझ्या 75व्या म्हणजेच अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. जीवेत शरदः शतम. लहानपणीपासून मी जेव्हा मी बघतोय की मी कधीही तुमच्या घरी आलो की एक वेगळाच अनुभव यायचा, म्हणजे खूप पॉझिटिव्ह. तू आणि काकांनी कधीच असं सांगितलं नाही की इथे हात लावू नको, तिथे काही बागडू नको, खायला प्यायला स्वैराचार, म्हणजे कुठेही वावरा, काही करा.
त्याच्यानंतरही जे काही आपले इंटरॅक्शन झालेले आहेत त्याच्यामध्ये सुद्धा तुझं पॉझिटिव्ह राहणं, पॉझिटिव्ह विचार तो खूप मला आवडतो आणि प्रत्येक गोष्टीला हसत खेळत तोंड देणं. तसंच माझ्या जीवनामध्ये जे काही महत्त्वाचे क्षण आहेत त्याच्यामध्ये प्रत्येक वेळेस तू सहभागी झाली, प्रत्येक वेळेस शुभेच्छा द्यायला, प्रत्येक वेळेस जे काही महत्त्वाचं होतं त्यावेळेस तू राहिली उभी, त्याबद्दल धन्यवाद. आणि या पुढच्या आयुष्यासाठी तुझं आयुष्य एकदम खूप अजून छान छान होऊन दे आणि तुला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार आजी, तुला तुझ्या 75व्या वाढदिवसाबद्दल खूप खूप शुभेच्छा. मला तुझ्याशी भेटून बोलून खूप बरं वाटतं. याचं कारण असं की माझ्या प्रत्येक यशाबद्दल तू माझी दखल घेतेस आणि मला विचारपूस करतेस, माझं खूप मनापासून कौतुक करतेस. अशीच तू हसत खेळत राहा. धन्यवाद. Bye bye.
नमस्कार, माझं नाव शशांक मोरे, कोल्हापूर. सर्वप्रथम लेले आई आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व उत्तम आरोग्यासाठी आपल्याला भरघोस शुभेच्छा. आपली भेट तर फार वेळ अशी झाली नाही, माझ्या मते एक दोनदाच, एकदाच आम्ही विरारला येऊन गेलो. मागील 2-3 महिन्यामध्ये मुंबईला फेरी झाली, पण आपणास भेटता आलं नाही, त्याबद्दल क्षमस्व. आपली ख्याली कुशाली नेहमीच मंदार किंवा रसिका यांच्याकडून समजते आणि लवकरच आम्ही आपली भेट घेऊ अशी आशा व्यक्त करतो. त्याचबरोबर आपण आनंदी राहा आणि पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि रसिका, तुझ्या या छान कल्पनेसाठी तुलाही फार वाहवा. धन्यवाद.
तुम जियो हजारो साल, साल के दिन हो 50,000. हॅलो मंगल मावशी, तुला 75व्या वाढदिवसाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आज जेव्हा मी विचार करते तेव्हा लहानपणापासूनच्या सगळ्या छान छान आठवणी माझ्या डोळ्यासमोर उभ्या राहत आहेत. कशी तू दर गुरुवारी मठामध्ये यायचीस आणि आम्हाला भेटायला यायचीस, तेव्हा आमच्यासाठी काय काय छान खाऊ आणि स्पेशली मला आवडायचं म्हणून तू कलिंगड वगैरे सगळं अशा गोष्टी आमच्यासाठी घेऊन यायचीस. खूप बालपण समृद्ध होतं आमचं तुमच्या सर्वांमुळे. तुझ्या आयुष्यात अनेक कठीण प्रसंगांचा सामना तुला करायला लागला, पण तू अतिशय धैर्याने आणि हसतमुखाने सगळ्या संकटांवरती मात केलीस. त्याच्यामध्ये तुला मंदारची, रसिकाची आणि मनोहर लेले काकांची उत्तम साथ लाभली. आजच्या ह्या दिवशी काकांची आठवण काढल्याशिवाय हा दिवस अपूर्ण राहील. त्यांची खूप खूप आठवण आम्हाला येत आहे आणि यापुढेही तुझ्या वाटचालीसाठी तुला खूप खूप शुभेच्छा मनापासून आम्ही देतोय. गेल्या वर्षी कॅन्सरसारख्या दुर्धर रोगावरती तू हसतमुखाने आणि धैर्याने मात केली आहेस आणि त्याच्यातून आता तू उत्तम प्रकारे ठणठणीत बरी होऊन आम्हाला पुन्हा लवकरच भेटायला आमच्याकडे येशील ह्याची मी अपेक्षा करते. आणि तुझ्या या 75व्या वाढदिवसासाठी देवाकडे मी अतिशय मनापासून अशी प्रार्थना करते की तुला सुखी, समाधानी, समृद्ध आणि आरोग्य संपन्न असं आयुष्य यापुढेही लाभत राहो.
हॅलो. 75व्या वाढदिवसाच्या मंगल मावशीला मंगलमयी शुभेच्छा. मला माहिती आहे तुला आज खूप आठवण येत असेल सगळ्यांची. खरं तर मला कळलं रसिकाकडून की भरपूर खूप छानपैकी celebration करायचं होतं, पण आता सगळ्यांचं वेळ बघून आणि आपलं परिस्थिती बघून आता सध्या तर तुला व्हर्च्युअलीच देती आहे शुभेच्छा. खूप आठवणी आहेत तुझ्यासोबत. मेनली तर वडापाव, गरमागरम कढईतले वडे आणि शिरा, हे तर मंगलमावशी म्हटलं रे म्हटलं की आलंच. आणि एकदा तर तुला आठवत असेल विरारच्या घरी संदेश पहिल्यांदा जेव्हा आले होते तेव्हा मी हक्काने सांगितलं होतं, मावशी वडा आणि शिरा. <laughs> सो तब्येत सांभाळ आणि तुझा प्रेझेन्स आणि तुझ्या प्रत्येक गोष्टीमधली जिद्द होती आमच्यासमोर. अजूनही सकाळी लवकर उठून दुधाच्या सेंटरवर जाणारी मंगल मावशीची जी छबी आहे ती तशीच्या तशीच आहे. तू इतकी मेहनत केली आहेस आयुष्यभर, आता थोडंसं आराम करण्याची गरज आहे. सो खूप सारं मजा पण कर, आरामही कर आणि तब्येत नक्की सांभाळ. तुझी शंभरी बघायला आम्हाला नक्की आवडेल. सो भेटू लवकरच, पण सध्या ह्याच शुभेच्छा. पुन्हा एकदा 75व्या वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. बाय.
75व्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आई. तुम्हाला आई म्हणतोय कारण की मंदार मला भावासारखाच आहे, त्यामुळे मी नेहमी तुम्हाला आईप्रमाणेच मानलं आहे. आणि तुमच्याबद्दल बोलायचं झालं तर मी एवढंच बोलेन की मला अजून पण तो दिवस आठवतो जेव्हा ॲडमिशनच्या वेळेला आपली पहिल्यांदा भेट झालेली आणि तुम्ही तुमच्या त्या अवस्थेत खूप कष्ट घेऊन ॲडमिशनसाठी मंदारच्या तिथपर्यंत आलेलात त्या जागी, आणि नंतर जाताना पण खूप खडतर प्रवास करून घरी गेलात. सो तुम्हाला मी मानतो त्यासाठी की तुम्ही एवढं कष्ट घेऊन तिकडे ॲडमिशनसाठी आलात आणि आज मंदार कुठे आहे तुमच्यामुळे, सर्व आहे ते तुमच्यामुळेच. आणि माझी एक अजून एक गोष्ट सांगायची म्हटलं तर आवडीची गोष्ट म्हणजे आम्ही हॉस्टेलला असताना जेव्हा पण काही भूक लागली म्हणून खायला बसायचो तेव्हा मला सर्वात आवडती गोष्ट म्हणजे तुमच्या हातचा पोह्यांचा चिवडा, जो की मी आयुष्यभर कधीच विसरणार नाही. मंदार जेव्हा पण येतो तेव्हा मी त्याला पोह्यांचा चिवडा आणायला सांगायचो आणि यापुढेही सांगत राहीन. सो माझ्याकडनं मी एवढंच बोलेन, अजून बरंच काही बोलण्यासारखं बरंच आठवणी आहेत, पण थोडक्यात बोलायचं म्हणून मी एवढंच बोलतो.
आणि आई, आम्ही तुमची अधूनमधून खूप आठवण काढत असतो. आम्हाला तुम्हाला भेटायचं आहे. आम्ही नेहमी ट्राय करतो पण योग येत नाही. योग जर आला तर तरी वेळ जुळून येत नाही किंवा वेळ जास्त नसतो. पण आम्ही नक्कीच वेळात वेळ काढून लवकरच तुम्हाला भेटायला येऊ.
पुन्हा एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
75th. Bye.
तुम्ही सर्वांनी व्हिडिओ करून, फोन करून, प्रत्यक्ष भेटून आजीला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, त्यासाठी धन्यवाद.
नमस्कार. सर्वप्रथम आईंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. 75वा अमृत महोत्सव वाढदिवस आहे आज आईंचा आणि आजच्या दिवशी त्यांना खूप खूप शुभेच्छा. अशाच आमच्यासोबत कायम राहा, कायम तुमचे आशीर्वाद असू देत. आणि ज्यांना कोणाला व्हिडिओ पाठवायला सांगितलेले त्यांनी व्हिडिओ पाठवून 1-2 दिवसाचाच वेळ होता, पण तरी पण व्हिडिओ पाठवले पटापट आणि सहकार्य केलं, त्याच्यासाठी खूप धन्यवाद. आणि सर्वांच्या शुभेच्छा आज येत आहेत फोन थ्रू किंवा मेसेज करून किंवा कॉल करून. त्यांना सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद. Thank you.
Happy birthday I.
Thank you.